कल्याण करी रामराया, कर्तृत्वाच्या मर्यादा ओळखणारी आर्तभक्ती. लेखक दिवाकर बुरसे, पुणे. निवेदक दत्ता सरदेशमुख. कल्याण करी राम. मित्र हो, भक्तीचा एक वेगळा सूर या प्रार्थनेत आहे. कल्याण करी रामराया ही प्रार्थना श्री समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली एक वेगळी आर्त आळवणी आहे. ही काही नेहमीसारखीची प्रार्थना नाही. आराध्य देवतेच्या सगुण रूपाचं वर्णन करणारी नाही किंवा देवाच्या गुणांचे गोडवे गाणारीही नाही. ही प्रार्थना म्हणजे पसायदान नाही. इथं केवळ मांगल्याचं, निरामयतेचं, सुख, शांती आणि समृद्धीचं मागणं नाही. या प्रार्थनेत तत्कालीन समाजाची अवस्था, धर्मस्थिती आणि परकीय राजसत्तेचं विदारक दर्शन घडतं. मराठी भक्ती साहित्याच्या परंपरेत संतांनी ईश्वराशी वेगवेगळ्या पद्धतीने संवाद साधलेला दिसतो. कधी स्तुतीतून, कधी तत्त्वज्ञानातून, कधी वैराग्याच्या शांत भाषेतून, तर कधी युक्तिवाद करत, कधी रागावून, कधी रुसून. पण समर्थांची कल्याण करी रामराया ही प्रार्थना या सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहे. इथं समर्थ रामाशी बोलतात, पण शब्दरत्नांची उधळण नाही, रचनेची चमत्कृती नाही, वृत्तालंकाराची आरास नाही किंवा कल्पनांच्या उंच भराऱ्या नाहीत. ही आहे वास्तवाशी भिडलेली, समाजवेदनातून उगवलेली आणि मानवी कर्तृत्वाच्या अंतिम मर्यादांपर्यंत पोहोचलेली केवळ काही ओळींची प्रार्थना. पण ही प्रार्थना फक्त रामदासी पंथापुरती मर्यादित न राहता आजही सर्व रामभक्तांच्या ओठांवर टिकून आहे. या स्तुती नाही, संवाद. श्रोते हो, ईश्वराच्या असंख्य प्रासादिक आणि अलंकारिक प्रार्थना आपल्याला सापडतात, तरीसुद्धा ही साधी सरळ चार पाच ओव्यांची कल्याणकरी रामराया प्रार्थना म्हणताना कंठ दाटून येतो, डोळे ओलावतात. ही प्रार्थना शब्दांमुळं नाही तर भावनेच्या प्रामाणिकपणामुळं काळजाला भिडते. इथं समर्थ स्वतःला अपराधी, पापी, पतित असं म्हणत नाहीत. ते रामाची स्तुती करत नाहीत, उपमा देत नाहीत, त्याचं ऐश्वर मांडत नाहीत. ते रामाशी बोलतात. हा हृदयातून निघालेला थेट आणि जिवंत संवाद आहे.
या प्रार्थनेत जनहिताची याचना आहे. कल्याण करी रामराया जनहित विवरी. या ध्रुपदामध्येच संपूर्ण प्रार्थनेचा आत्मा सामावलेला आहे. ही याचना वैयक्तिक मोक्षासाठी नाही, स्वतःच्या सुखासाठी नाही, ती आहे समाजाच्या कल्याणासाठी. इथं राम हे समर्थांचं वैयक्तिक आराध्य राहत नाही, तो लोकजीवनाचा आधार बनतो. समर्थांची भक्ती ही वैयक्तिक नसून सामाजिक भानानं भारलेली आहे. म्हणूनच इथं एका संताचा नाही तर जबाबदार समाजपुरुषाचा आवाज आपल्याला ऐकू येतो. या प्रार्थनेत जनतेच्या तळमळीचा हुंकार आहे. तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. या ओळीत आक्रोश आहे. तळमळ या शब्दाची पुनरुक्ती दुःखाची तीव्रता अधिक ठळक करते. लोक इतके गोंधळले आहेत, हतबल झाले आहेत, सैरभैर झाले आहेत की आधारासाठी त्यांना कोणाचा तरी हात हवा आहे आणि असा सर्वशक्तिमान हात केवळ रामाचाच असू शकतो. समर्थ या वेदनेपासून अलिप्त राहत नाहीत, ते त्या दुःखात समरस होतात. समाजाच्या व्यथा वेदना ते स्वतःच्या मानतात. ही भक्ती निरीक्षकाची नाही, ती सहभागी माणसाची आहे. या प्रार्थनेत करुणेवरचा विश्वास आपल्याला दिसतो. अपराधी जन चुकतची गेले, तुझा तूच सावरी. समर्थ मानवी स्वभावाचं वास्तव स्वीकारतात. माणसं चुकतात, अपराध करतात आणि पुन्हा पुन्हा करत राहतात. इथं आत्मग्लानी नाही, पण वास्तवाचं भान आहे. तुझा तूच सावरी असं म्हणताना ते रामाला सांगतात, ही जनता तुझीच आहे, तुझीच लेकरं आहेत, तूच त्यांना सावरू शकतोस. रामाच्या करुणेवर त्यांचा अपार विश्वास आहे. ही करुणा केवळ क्षमेसाठी नाही, ती समाज सावरणारी शक्ती आहे. इथं राम न्यायाधीश नाही, तो लोकजीवनाचा आधार आहे. या प्रार्थनेत संकटांची दाटी कशी आहे बघा. कठीण त्यावरी कठीण झाले, आता न दिसे उरी. संकटांवर संकट कोसळतायत, आशेचा एकही किरण दिसत नाही. ही ओळ केवळ निराशा व्यक्त करत नाही, ती अराजक काळाचं भयावह चित्र उभं करते. भाषा साधी आहे, पण अनुभव खोल आहे. भरकटलेला विवेक या प्रार्थनेत दिसतो आपल्याला. कोठे जावे काय करावे, आरंभिली बोहरी. समाज दिशाहीन झालाय, काय करावं, कुठं जावं, काहीच उमगत नाहीये. अशा कठीण काळात समर्थ रामाला साद घालतात. बोहरीसारखा लोकभाषेतला शब्द प्रार्थनेला अधिक जिवंत करतो. ही पंडितांची किंवा राजदरबारी भाषा नाही, ही जनतेच्या व्यवहारातली ओठांवरची हृदयाजवळची भाषा आहे. म्हणूनच ही प्रार्थना आपल्या काळजाला भिडते. कर्तृत्वाच्या सीमारेषेवर दास म्हणे आम्ही केले पावलो, दयेसी नाही सरी. आम्ही केले पावलो म्हणजे आम्ही शक्य ते सगळे प्रयत्न केले, उद्योग केला, लोकसंग्रह केला, संघटना उभारल्या, नुसतं हातावर हात ठेवून बसलो नाही. पण आता आता परिस्थिती मानवी प्रयत्नांच्या पलीकडे गेली आहे. ही ओळ म्हणजे मानवी कर्तृत्वाच्या मर्यादा ओळखून केलेला प्रांजळ स्वीकार आहे. दास म्हणे कर्तृत्वशील दास्य आहे बघा. दास म्हणे हा दास कर्महीन किंवा निष्क्रिय नाही, तो कर्तृत्ववान उद्यमी दास आहे. तो अविरत काम करतो, जबाबदारी स्वीकारतो आणि तरीही अंतिम सत्य ओळखतो. दयेसी नाही सरी, ही दया पापक्षमेसाठी नाही तर लोककल्याणासाठीची आहे, संकटमोचक दया आहे. ही मानवी मर्यादांच्या पलीकडची अंतिम आशा आहे. कळवळून आळवणी केल्यानंतर दाशरथीची कृपा लाभली, समस्या दूर झाल्या, हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. म्लेंछ संहार जाहला, उदंड जाहले पाणी, स्वप्नी जे जे देखिले ते जागृतीस उडाले. अशी स्थिती निर्माण झाली. जीवन सफल झालं. रामाच्या दयेला खरोखरच सर नाही, असा कृतकृत्यतेचा भाव प्रार्थनेच्या शेवटी समर्थ व्यक्त करतात. ही प्रार्थना आर्त आहे पण लाचार नाही. बघा, ही प्रार्थना आत्मनिंदेची नाही, ती आत्मविश्वासानं भरलेली आहे. ती आर्त आहे पण लाचार नाही, भाऊक आहे पण कृत्रिम नाही. मानवी प्रयत्न आणि दैवी करुणा यांच्या सीमारेषेवर उभी असलेली ही रचना शतकानुशतके टिकून आहे. ही प्रार्थना माणसाला रडवत नाही, ती माणसाला जाग करते. आणि म्हणूनच ती केवळ भक्ती नाही, तो जागरूक माणसानं देवाशी केलेला प्रामाणिक संवाद आहे. समर्थकृत रामाची प्रार्थना. कल्याण करी रामराया जनहित विवरी, तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. अपराधी जन चुकतची गेले तुझा तूच सावरी, कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसे उरी, कोठे जावे काय करावे आरंभिली बोहरी. दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी. जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया. समर्थांच्या या प्रार्थनेविषयीचा हा लेख आत्ताच आपण ऐकलात. लेखक दिवाकर बुरसे, पुणे. संपर्क क्रमांक nine five five two six two nine two four five, नऊ पाच पाच दोन सहा दोन नऊ दोन चार पाच. निवेदक Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six, आठ तीन दोन नऊ सात तीन शून्य एक आठ सहा.